एकदा एक माणूस राजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मी गरीब आहे, माझ्याकडे काहीही नाही, मला मदतीची गरज आहे. राजा दयाळू होता. त्याने विचारले, तुला कोणत्या मदतीची गरज आहे? त्यावर तो माणूस म्हणाला, महाराज, मला कसायला सात फूट जमीन द्या. राजा म्हणाला, तू उद्या सकाळी ये, सूर्योदयानंतर तू चालू शकशील, धावू शकशील, ती संपूर्ण जागा तुझी होईल. पण लक्षात ठेव, जेथून तू धावणे सुरू करशील सूर्यास्तापर्यंत तुला तेथेच परत यावं लागेल, अन्यथा तुला काहीच मिळणार नाही. तो माणूस खुश झाला. सूर्योदय होताच तो पळायला लागला, पळत राहिला. सूर्य मध्यावर चढला होता, पण माणूस धावायचं थांबला नाही. अजून थोडी मेहनत, मग संपूर्ण आयुष्यभर विश्रांती असं त्याला वाटत होतं. संध्याकाळ होणार होती. त्या माणसाला आठवलं की त्याला आता परत यावं लागेल, नाहीतर त्याला काहीच मिळणार नाही. त्याने पाहिले की तो पळता पळता खूप दूर आलेला आहे. आता परत यायचे होते. सूर्य पश्चिमेकडे वळालेला होता. तो थकला होता. परत पोहोचायचे होते, पण वेळ वेगाने निघून जात होती. अजून थोडी मेहनत करत न थांबता तो पूर्ण वेगाने धावू लागला, पण आता त्याला श्वास घेणं सुद्धा कठीण झालेलं होतं. पळता पळता तो खाली पडला आणि अखेर त्याने शेवटचा श्वास सोडला. राजा हे सर्व पाहत होता. तो त्याच्या सहकाऱ्यांसह तेथे पोहोचला आणि काळजीपूर्वक त्या मृतदेहाकडे पाहिले आणि म्हणाला, याला फक्त सात फूट जमीन हवी होती. बिचारा विनाकारण इतका पळत होता. आता त्या माणसाच्या जागी एकदा आपण स्वतःला ठेवून बघा आणि विचार करा, आपण ही तीच चूक तर नाही करत ना? आपल्या गरजा मर्यादित आहेत, परंतु आपण आपल्या इच्छा असीम आहेत. आम्ही आम्ही जास्त मिळवण्याच्या मोहात परत येण्याची तयारीच करायला विसरतो आणि जेव्हा आम्ही परत येण्याची तयारी करतो तर तेव्हा खूप उशीर झालेला असतो. मग आपल्याकडे काहीही शिल्लक राहत नाही. मी जीवनाच्या शर्यतीत सामील होतो. आजपर्यंत मी कुठे पोहोचलो, मला कुठे जायचे आहे, मला किती दिवसात पोहोचायचे आहे, जर मी असे चालत राहिलो तर मी कुठे जाऊन पोहोचेल, ही सर्व प्रश्न एकदा आपण निवांतपणे आपल्याला विचारायला हवीत. मित्रांनो, सूर्यास्ताची वेळ लक्षात घेतल्याशिवाय आपण सर्वजण चालत आहोत, आपण सर्वजण पळत आहोत. अभिमन्यूलाही परतण्याचा रस्ता माहीत नव्हता. आपण सर्वजण अभिमन्यूच आहोत, कारण आपल्यालाही परत कसे फिरावे हे माहीत नाही. म्हणून म्हणतो, थोडं थांबा, आजूबाजूला पहा, नाहीतर धावता धावता प्रवासाचा आनंद लुटायचाच राहून जाईल. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.